आज आम्ही जात आहोत आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनासाठी. एक आठवण आहे लहानपणीची. मी अगदी दहा अकरा वर्षांची असेन. आमच्या गावात गणेश भजनी मंडळ आहे. त्या मा मंडळामार्फत मी पहिल्यांदा आदमापूरला आले होते. बाळूमामांचं नाव फक्त मला ऐकून माहीत होतं. प्रत्यक्षात दर्शन घेतलं ते आदमापूरला जाऊन. मी तेव्हा बालभजनी मंडळामध्ये होते. आमच्या मंडळाला आदमापूरहून आमंत्रण आलं होतं. आम्ही बालभजनी मंडळातल्या मुली आणि आमच्या गावचे गणेश भजनी मंडळ असे आम्ही सगळे गेलो होतो. आम्ही बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि बाहेर मंदिराच्या प्रांगणात बसून भजन केलं. तिथे आलेल्या भक्तांनी भजन ऐकलं आणि आमचं कौतुकही केलं. त्यानंतर आम्ही महाप्रसाद जेवायला गेलो. मी माझ्या जीवनात पहिल्यांदा कुठल्या तरी मंदिराच्या मार्फत मिळालेला महाप्रसाद जेवला. याआधी मी कधी कुठल्या एवढ्या दूरच्या तीर्थक्षेत्राला किंवा गावापासून खूप लांब असलेल्या मंदिराला कधीच भेट दिली नव्हती. त्यामुळे मला माहीत नव्हतं की असे मंदिरांमध्ये महाप्रसाद वगैरे मिळतो म्हणून. त्या दिवशी तो प्रसाद जेवला आणि खूप भारी वाटलं. सगळ्यात भारी ती गरम गरम नाचणीची आंबील. फार मजा आली त्या दिवशी. आणि जेवण म्हणाल तर एक नंबर होतं. जवळपास शंभर ते दीडशे किलोमीटरचा प्रवास करून आल्यानंतर इतका भारी प्रसाद जेवून मन तृप्त झाले. ती रात्र आम्ही मंदिराच्या अंगणातील छताखाली घालवली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ज्योतिबाच्या दर्शनाला निघालो. आज गाडीतून जाताना मला ते सगळं आठवत होतं. प्रत्यक्ष बघितल्याचा अनुभव येत होता. सगळं काही माझ्या डोळ्यासमोरून जात होतं. लहानच होतो आम्ही, पण छान दिवस होते. अशी होती ती आठवण. आता माझं लग्न झालं आहे, मी Kolhapur ला असते. आता आम्ही म्हणजे माझ्या सासरची मंडळी महिन्यातून सहा महिन्यातून अगदी मनात आल्या आल्या आम्ही मामांच्या दर्शनाला जातो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
Of the outside. Come to me. Let me help you revive. Let me guide you to revive the light. Let me guide you to revive the light. Bow to the pressure of the outside. Come to me. Let me help you revive. Let me guide you to revive the light. Let me guide you to revive. Bow to the pressure of the outside. Come to me. Let me help you revive. Let me guide you to revive the light. Let me guide you to revive the light. 'Cause there ain't no